कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण राज्यभरातील भाविकांनी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी माऊलीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली आहे. देवालयाच्या परिसरात भक्तांची लांबच लांब रांग लागलेली दिसून येते. भाविक मोठ्या श्रद्धेनं विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच मंदिरात येत आहेत. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी विशेष व्यवस्थापन केलं असून भक्तांसाठी पाण्याचे नियोजन, भोजन व्यवस्था आणि रांगेतील अनुशासन यावर भर देण्यात आलाय. पोलिसांनी सुरक्षेसाठी कडक उपाययोजना केल्यात. भाविकांसाठी रात्रीच्या वेळी दर्शन सुरू ठेवण्यात आलं असून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. भाविकांचा ओघ पाहता स्थानिक बाजारपेठांनाही चालना मिळाल्याचं दिसून येत आहे. पंढरपूरमधील हॉटेल्स, निवासस्थाने पूर्णपणे भरलेली असून आसपासच्या गावांमधून लोकांनी भाविकांसाठी पर्यायी निवासाची व्यवस्था केली आहे. विठ्ठलाच्या चरणी वर्षाची सुरुवात करण्याची ही परंपरा अनेक भक्तांसाठी श्रद्धेचा आणि नव्या ऊर्जा मिळवण्याचा महत्त्वाचा भाग आहे.